क्षुल्लक कारणावरून आजकाल नातेवाईकावर जीवघेणा हल्ला करण्याच्या घटना घडत आहेत. अशीच घटना सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. सख्या भावाने भावाच्या डोक्यावर दुचाकीच्या डिक्कीतून कुऱ्हाड काढून चक्क हल्ला केला. जखमी भावाला आधी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, नंतर खासगी रुग्णालयामध्ये उपचाराला दाखल करण्यात आले. जखमी भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी भावाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत.
आजकाल शिल्लक वादावरनं एकमेकांवर जीवघेणे हल्ले होण्याच्या घटना घडत आहे. यात रक्ताचे नाते सुद्धा आजच्या युगात विसरले जात आहे. अशीच जीवघेणा हल्ल्याची घटना कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील खापर्डे बगीचा परिसरात घडली आहे. दोन्ही भावात नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरनं वाद निर्माण व्हायचे अशी पोलिसांकडून माहिती मिळाली आहे. एका मुलाला शेतीचे पैसे मिळाल्याने आईने दुसऱ्या मुलाच्या दाताच्या उपचाराला त्याच्याकडे पैसे मागितले. यात त्याने पैसे न दिल्याने वाद निर्माण झाला. बाहेर जाऊन रात्री दुचाकीने घरी परत आला असता त्याला आई व भाऊ घराजवळ बसलेले दिसून आलेत. अशात त्यांनी दुचाकीच्या डिक्कीतून कुऱ्हाड काढून भावावर हल्ला करून जखमी केलेत. नातेवाईकांनी तात्काळ जखमी अवस्थेत जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराला दाखल केले. या प्रकरणात सिटी कोतवाली पोलिसांनी हल्ला करणाऱ्या भावाविरुद्ध कलम एकशे अठरा एक अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.